पुण्यात आईनंच बॉयफ्रेंडला पाठवल्या लेकीचा अश्लील व्हिडिओ, अनैतिक संबंध ठेवण्यासही पाडले भाग. भारती किसन कुऱ्हाडे या महिलेचे गुरुदेव कुमार स्वामी यांच्यासोबत अनैतिक संबंध होतं. पुण्यातील बिबवेवाडी पोलीस स्टेशन हद्दीत दोघेही आरोपी राहत होते. काही दिवसांपूर्वी महिलेनं आपल्या बॉयफ्रेंडसोबत पोटच्या लेकीचे अश्लील व्हिडिओ शूट केले आणि व्हायरल केले. विकृत महिलेनं ते व्हिडिओ काही नातेवाईकांनाही पाठवले. तसेच तिने हा व्हिडिओ आपल्या बॉयफ्रेंडला पाठवत त्याला आपल्या मुलीसोबत अनैतिक संबंध ठेवण्यास सांगितलं. अल्पवयीन मुलीला याची माहिती मिळाल्यानंतर तिनं घरमालकाला आई आणि आईच्या बॉयफ्रेंडनं केलेल्या कृत्याची माहिती दिली. त्यानंतर आरोपी आई आणि तिचा प्रियकर दोघेही फरार आहेत. या घटनेची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर त्यांनी फरार आरोपी आई आणि तिच्या प्रियकराचा शोध घेण्यास सुरुवात केली. कसून चौकशी करत नराधम आईसह तिच्या बॉयफ्रेंडला बिबवेवाडी पोलिसांनी अटक केली आहे. या संतापजनक घटनेची माहिती वाऱ्यासारखी परिसरात पसरल्यानंतर नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.